एकीकडे नेपाळ आणि फ्रान्ससारख्या देशांमध्ये अराजकता, सत्तापलट यांसारखी घटना होत असतानाच दुसरीकडे मागील ७२ तासात इस्रायलने तब्बल ६ देशावरती हल्ले चढवले. इस्रायलला एवढ्या सगळ्या देशांवरती हल्ले करण्याची गरज का पडली आणि ते कोणते देश आहेत याविषयी जाणून घेणारा हा व्हिडिओ. यामध्ये पहिला देश म्हणजे गाझा. इस्रायल आणि हमास यांच्यातील संघर्ष आता पुन्हा पेटला आहे. गाझा शहरावर इस्रायली लष्कराने मोठे हवाई हल्ले चढवले आहेत. इस्रायलचं म्हणणं आहे की हे हल्ले हमासच्या बंकर आणि कमांड सेंटरवर होते, पण त्यात सामान्य नागरिकांच्याही मोठ्या प्रमाणावर हाल झाले आहेत. यामध्ये दुसरा देश म्हणजे सिरीया. सिरियामध्ये इस्रायलने इराण समर्थित गटांवर हल्ले केले. इस्रायली लष्कराचं म्हणणं आहे की दमास्कस आणि अलेप्पोजवळच्या भागांमध्ये हिजबुल्लाह आणि इराणी सैनिकांची हालचाल सुरू होती. इस्रायलने हे संभाव्य धोके लक्षात घेऊन आधीच प्रिमेटिव्ह स्ट्राईक्स केल्याचा दावा केला आहे. यामध्ये तिसरा देश म्हणजे येमन. यमनमधील हुती गटाने इस्रायलवर मिसाईल आणि ड्रोन पाठवले असं इस्रायली गुप्तचर यंत्रणांचं म्हणणं आहे. त्यावर उत्तर देताना इस्रायली फौजांनी सना आणि अल्जौ या हुती भागांवर ड्रोन आणि अचूक हवाई हल्ले चढवले. यमनचं युद्ध आधीच तीव्र आहे आणि यात इस्रायलचीही थेट सहभागिता आता वाढलेली आहे. चौथा देश म्हणजे लेबनॉन. लेबनॉन हिजबुल्लाह गटाने इस्रायली सीमेजवळ हल्ल्याचा प्रयत्न केला. त्याला प्रत्युत्तर म्हणून इस्रायलने लेबनॉनमधील हिजबुल्लाच्या ठिकाणावर हल्ला केला. या हल्ल्यांमुळे दक्षिण लेबनॉनच्या नागरिकांची स्थलांतर सुरू झाली आहे. पाचवा देश म्हणजे कतार. काही अहवालानुसार इस्रायलने कतारमध्ये असलेल्या हमासच्या एका वरिष्ठ नेत्याला लक्ष्य करत गुप्त ऑपरेशन केले आहे. हे हल्ले अचूक ड्रोनच्या साहाय्याने झाले असल्याचं म्हटलं जातंय. कतारने मात्र हे हल्ले नाकारले असून ते आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन असल्याचा निषेध केला आहे. सहावा देश म्हणजे तुनिशिया. तुनिशियामध्ये गाझा फ्रीडम फ्लीट नावाच्या जहाजांच्या हालचालींना रोखण्यासाठी इस्रायलने ड्रोन हल्ले केला. या हल्ल्यात जहाजे किंवा कार्यकर्त्यांवर आघात झाल्याची शक्यता आहे, पण अधिकृत माहिती अजूनही अस्पष्ट आहे.